इराणी, हूण, मोगल, इंग्रज आदींची आक्रमणे या देशावर झाली. त्यांनी येथील सत्ता काबीज केली. त्याला केवळ अज्ञान कारणीभूत असून हा येथील भट लोकांचा कावा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या अविद्येच्या कोंडाळ्यातून बाहेर पडण्यासाठी येथील दलित बहुजनांना व सरकारला त्यांनी काही सूचना केल्या आहेत. तसेच शिक्षणावर जास्तीचा भर देण्याची सूचनाही त्यांनी सरकारला केली आहे. थोडक्यात देशाचा कणा असलेल्या खेडूतांना, दलित बहुजनांना हजारो वर्षापासूनची गुलामगिरी झटकण्यासाठी ज्ञान न घेण्याचा महामूर्ख स्वभाव सोडावा म्हणून हे त्यांनी ठणकावलं आहे. शेवटी या मुक्या अर्धपोटी प्रजेला विद्यादानाच्या संदर्भात मदत करण्याची सूचनाही त्यांनी सरकारला केली आहे. या दुसऱ्या सूत्रीतही त्यांच्या विचाराची पक्की बैठक लक्षात येते. अनेक वर्ष जिद्दीने, तळमळीने शिक्षण क्षेत्रात एक व्यापक चळवळ उभी केली असल्याने या विषयाच्या संदर्भात आत्मविश्वास, बिनतोड, तर्कसंगती, रोखठोक विचार व्यक्त झाले आहेत. सदाचरण या तिसऱ्या सूत्रात आरंभी सर्वसामान्य व्यक्तीला सदाचरणाची व्याप्ती, महती आदी समजावी म्हणून सदाचरणाच्या अंगाने चर्चा करण्यात आली आहे. सद्वर्तन आणि द्रव्याचा तसा संबंध नसल्याचेही त्यांनी प्रारंभीच स्पष्ट केले आहे. परोपकार, सत्कार्य आदी चांगल्या वर्तणुकीने मनुष्यास सुख मिळते, अशा या सदाचरणावर निष्ठा ठेवण्याचा आग्रह त्यांचा आहे. संपत्तीमुळे सुख मिळते ही रूढ कल्पना त्यांनी खोडून काढली. सदाचरणी व्यक्तीचे सदाचरण आत्मसात करण्याची सूचना त्यांनी परिवार सुखी संपन्न होण्यासाठी केली आहे. सद्वर्तनाचे विचार श्रोत्यांना मनोमन रुजावेत म्हणून ज्योतिरावांचे परमस्नेही सदाशिव गोवंडे यांच्या सद्वर्तनाचा एक आलेख उभा केला आहे. एक व्यक्ती म्हणून गोवंडे या भाषणाचा केंद्रबिंदू आहेत. या व्रताचे महत्त्व विशद व्हावे म्हणून निकटवर्तीयांचे योजलेले हे उदाहरण अफलातून आहे. उपस्थित श्रोत्यांतील बहुतांश व्यक्तींना गोवंडे परिचित असावे. सूत्राची मांडणी दमदार व्हावी म्हणून परिचित गोवंड्यांचे उदाहरण उदाहरणादाखल घेतले असावेत. तसेच त्यांचे निस्पृह वागणे सावित्रीबाईंना परिचित असल्याने व सदाचरण सिद्धांताच्या अचूक मार्मिक विस्तारासाठी हे उदाहरण चपखल बसले आहे. कार्यालयीन भ्रष्टाचाराची एक झलक सदर भाषणात असून कर्मचाऱ्यांनी चिरीमिरी न घेता आपले कर्तव्य पार पाडावे व त्यातच सुख सामावले असल्याचे भाषणात म्हटले. नावलौकिकासाठी सदाचरण हे व्रत अंगीकारावे म्हणूनही त्यांनी प्रतिपादन केले आहे. मानवी जीवन धुळीस मिळवण्यास व्यसने कारणीभूत ठरतात. दलित बहुजनांच्या जीवनात व्यसने हमखास घर करून असतात.
व्यसने नावाच्या या अजगराने कोंडाळे करून या घटकाला संपवण्याचा प्रयत्न चालवलेला असतो. या घटकांच्या जीवनातील हा नागाचा फास आहे. हा फास ढिला झाल्याशिवाय नव्हे, समाप्त झाल्याशिवाय दलित बहुजनांची प्रगती नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. म्हणून त्यांच्या जीवनात व्यसनांना प्रतिष्ठेच्या खुळ्या कल्पनेपोटी थारा न देण्याची सूचना प्रारंभीच केली आहे. या काटेरी झुडपाला मुळासकट उपटून काढण्याची त्यांची सूचना आहे. दारूबाज, जुएबाज व रंडीबाज या भाषणाचा विषय आहेत. प्रारंभी दारूबाजीच्या संदर्भात विचार व्यक्त केले आहेत. मद्यपीच्या घरी अवदशा वास करी या वचनाने व्याख्यानाला अधिक उंची प्राप्त झाली आहे. व्यसनाचे परिणाम श्रोत्यांच्या लक्षात यावे म्हणून उसळी गावाचे उदाहरण उदाहरणादाखल घेतले आहेत. तसेच बहुजनांच्या गळी आपले मनोगत उतरावेत म्हणून तुकाराम महाराजांच्या अभंगाचा दाखलाही देण्यात आला आहे. उपरोक्त तीन बाजांमुळे मानवाचे समृद्ध जीवन उद्ध्वस्त होत असल्याने मानवी आचरणात न आणण्याचा कठोर सल्ला त्यांनी दिलाय. समृद्ध, संपन्न, सुखी जीवनासाठी व्यसनांना दूर ठेवण्याचा त्यांचा आग्रह अतिशय मौलिक आहे. आत्मविश्वासरहित व्यक्तींसाठी हा सल्ला मोलाचा आहे. येथे मानवी आचरणातील दुराचारी बाजू नेमक्या शब्दात वर्णिल्या आहेत. येथे व्यसनमुक्ती जीवनाची मशागत केली आहे. ही मशागत पुढील पिढ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. पाचव्या सूत्रीचा केंद्रबिंदूही ग्रामीण व्यक्तीच आहेत. या व्यक्तीला केंद्रस्थानी गृहीत धरून प्रारंभीचं कर्ज काढणं गैर असल्याचं दलित बहुजनांना सांगितलं आहे. ऋण काढून सण साजरा या म्हणीतील फोलपणा त्यांनी श्रोत्यांच्या निदर्शनास आणला असून शहाण्याने कर्ज काढू नये ही पर्यायी म्हण प्रस्तुत केली आहे. उद्योग, चातुर्य, धाडस, बुद्धी, पराक्रम, उत्साह आदी षड्गुणांचा ऱ्हास होत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या आपल्या वक्तव्याच्या पुष्टीसाठी त्यांनी पद्यातही विचार स्पष्ट केले आहेत, ते पुढील प्रमाणे. शेटजीचे कर्ज जो घेई तयाचे सुख दुरू जाई, संकटाने हैराण होई बेजार होई कर्जदार, कर्जाने लागत असे चिंता घालवी सारी मालमत्ता, संसारात वाढवी गुंता आली अहंता ऋण कोची. या आत्मनाश करणाऱ्या अपप्रवृत्तीची व्याप्ती लक्षात यावी म्हणून त्यांनी सुखी संसार करणाऱ्या खेड्यातील बहुजनांची कथा सांगितली आहे. ही कथा प्रातिनिधिक स्वरूपात असून शेतकरी कुटुंबातील कर्जात बुडालेल्या आणि देशोधडीला लागलेल्या खंडोबा आणि पिरोबा यांची आहे. देशोधडीला लावणाऱ्या या अपप्रवृत्तीला लगाम लावण्याची सूचना देऊन या भाषणाचा समारोप करण्यात आला आहे. या भाषणात खेड्यातील मानसिकता वर्णन करण्यात त्या यशस्वी झाल्या आहेत. कर्जात बुडालेल्या खेडूतांना आत्मभान देण्याचे हे त्यांचे प्रयत्न स्तुत्य आहेत.
या पंचसूत्री भाषणाचा श्रोता निश्चित ग्रामीण आहे. भाषणमालेचा विषयही ग्रामीण संस्कृतीशी निगडीत आहे. देव, प्रारब्ध, आत्मा, परमात्मा, पाप पुण्यापासून ही माला दूर आहे. दलित बहुजनांचे प्रबोधन या पाच भाषणांमुळे निश्चित झाले असून आजही पंचसूत्री खेडूतांसाठी मार्गदर्शक आहे. ग्रामीण श्रोत्यांसाठी बोलीभाषेची, म्हणींची उदाहरणांसाठी सुरेख पेरणी केली आहे. या संपूर्ण भाषणात कल्पनेची भरारी नाही. अवघड विचारांपासून ही भाषणे जवळपास दूर आहेत. ग्रामीणांना रुचेल अशा मनमोहक शैलीत ही भाषणे आहेत, त्यामुळे ती हृदयाला जाऊन सरळ भिडतात. थोडक्यात दलित बहुजनांसाठी निर्माण केलेली ही पंचसूत्री आहे. ही पाच भाषणे म्हणजे जवळपास पाच विषयांवरील पाच स्वतंत्र निबंध आहेत. ही पाच भाषणे म्हणजे सावित्रीबाईंची संपूर्ण भाषण संपदा आहे असं मात्र नाही. छापील भाषणांचे उतरवून अथवा नकलून घेतलेले हे निबंध रूप आज आपणास उपलब्ध आहेत. छापील पण आज अनुपलब्ध अशी अनेक भाषणे त्यांनी केली असावीत, मात्र त्यांची उपलब्धता आज जवळपास दुरापास्त आहे. या मोजक्या उपलब्ध भाषणांवरून वक्त्या सावित्रीबाईंची जनसामान्यांप्रती असलेली कळकळ लक्षात येते. अठराशे ब्याण्णव सालापूर्वीची ही भाषण संपदा असली तरीही पंधरा नोव्हेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी ओतूर येथे पार पडलेल्या ज्योतिरावांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त केलेल्या सावित्रीबाईंच्या महत्त्वाच्या भाषणाचा यात समावेश नाही. अठराशे ब्याण्णव साली ही पंचसूत्री प्रकाशित झाल्याने सासवड येथील सत्यशोधक परिषदेच्या सावित्रीबाईंच्या अध्यक्षीय भाषणाची उपलब्धता या छोटेखानी पुस्तिकेत असण्याचे कारण नाही. ज्योतिराव निवर्तल्यावर सत्यशोधक समाजाची वैचारिक भूमिका समजून घेण्यासाठी ओतूर आणि सासवड येथील भाषणांची उपलब्धता आवश्यक होती. विशेष म्हणजे उपरोक्त दोन्ही स्थळी शास्त्री महाघट पाटील उपस्थित आहेत. त्यांनी बहुधा ही दोन्ही भाषणे उतरवून घेतली असावीत, मात्र स्वतंत्ररित्या ही भाषणे संपादित करण्याचा प्रयत्न झालेला दिसत नाही. सन अठराशे ब्याण्णव नंतरही त्यांनी अनेक भाषणे केली असतील, मात्र ती भाषणे आज उपलब्ध नाहीत.